नमस्कार मंडळी, तर मी ही मेहंदी गौरी गणपतींसाठी काढलेली होती. कशी वाटते? मी स्वतःच काढलेली आहे. त्यानंतर आमच्या गावात दोन ठिकाणी गौरी बसवल्या जातात, तिथे आम्ही दर्शनासाठी गेलो होतो. त्यानंतर हा डेकोरेशन बघा, मी पाहे पहिल्यांदाच बघितलेला आहे. तुम्ही कधी असा बघितलेला का आहे का सांगा मला नक्की, आणि कसा वाटतो ते सुद्धा सांगा. विराजला तर खूप आवडला, तो खूप छान तिथे बघत पण होता आणि फोटो काढण्यासाठी पण उभा राहत होता. आणि आज आमच्या गौरी जाणार आहेत. त्यानंतर रात्री आम्ही थोडे नाचलो, खूप मजा आली. म्हणजे जी परंपरा आहे त्या पद्धतीने नाचत होतो, त्यामुळे खूप छान वाटत होतं. आणि कशी वाटली माझी व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा. Thank you so.